श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की आपल्या मंदिरामध्ये जर कोंब आलेला नारळ असेल तर आपण त्याचे काय करायचे. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूजन कार्यामध्ये नारळाचे महत्त्व किती आहे हे तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे. कोणत्याही देवी देवतांची पूजा नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते. नारळ खाल्ल्याने सुद्धा शरीरातील दुर्बलता कमी होते. एव्हाना नारळ पाणी पिल्याने सुद्धा आपला जो थकवा आहे तो जातो. तसेच नारळामध्ये खूप एनर्जिक पॉझिटिव्हिटी असते. त्याप्रमाणे नारळ देवाला जर अर्पण केल्याने पैशासंबंधीचे सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे तुम्ही जर कोणत्याही मंदिरात कधीही गेला तर एखादा नारळ अर्पण करायला विसरू नका. तसेच अजून काही गोष्टी नारळाविषयी आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नारळाला
नारळाच्या श्रीफळ असेही म्हटले जाते. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला होता त्यावेळी त्यांनी सोबत तीन गोष्टी आणल्या होत्या. एक म्हणजे लक्ष्मी, दुसरं म्हणजे नारळाचे झाड व तिसरं म्हणजे कामधेनू. यामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे मानले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचा वास आहे असं मानलं जातं. श्रीफळ महादेवाचे परमप्रिय फळ आहे. नारळामध्ये असलेल्या तीन डोळ्यांना त्रिनेत्र स्वरूपात पाहिले जाते. म्हणजेच थोडक्यात भगवान शंकर. बघा, भगवान शंकरांनाही तीन डोळे असतात, तिसरा डोळा त्यांच्या माथ्यावरती असतो. त्यामुळे श्रीफळाला महेशाचंही रूप दिलेलं आहे. तर असा जर जो नारळ आहे तुम्ही भक्तिभावाने पूजापाठ करून तुमच्या मंदिरामध्ये जो कोंब आलेला नारळ आहे तो खूप पवित्र असा नारळ झालेला असतो. कारण तुम्ही एवढ्या दिवस जी पूजापाठ केलेली असते, उपासना केलेली असते, त्याचं सगळं जे काही पुण्य आहे ते त्या नारळामध्ये आलेलं असतं. आणि अशावरती तुम्ही तुमच्या कुलदेवतेला प्रसन्न केल्यामुळे त्या नारळाला कोंब आलेला असतो. थोडक्यात तुमच्या कुलदेवतेचा तो आशीर्वादच असतो. बघा तुम्ही कित्येक लोक सारखे नारळ बदलत असतात त्यांच्या मंदिरामध्ये, पण त्यांच्या मंदिरावरती नारळाला कोंब काही येत नाही. तर जेव्हा तुमच्या नारळाच्या मंदिरावरती कोंब येतो तेव्हा तो खूप पवित्र मानला जातो आणि तुमची पूजा देवापर्यंत पोचत आहे याचा अर्थ असा होतो. त्यामुळे असा नारळ तुम्ही कुठेही इतरत्र न फेकता तो कोणालाही द्यायचा नाही. असा नारळ तुम्ही तुमच्या घरामध्ये कुंडीमध्ये किंवा जर तुम्ही गावी तुम्हाला राहत असाल तर तुम्ही तो तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला लावायचा आहे. तो तुम्ही पूर्व दिशेला तुम्हाला नारळ लावणं खूप पवित्र मानलं जाईल. त्यानंतर तुमची जर गावाला खेतीपाडी असेल जर तुम्ही त्या शेतीमध्ये वगैरे जर तो नारळ लावला तर तुम्हाला खूप धन समृद्धी नांदेल, तुमच्या शेतीमध्ये त्याचा फायदा होईल आणि तुमची शेतीमध्ये खूप भरभराटी होईल, असं ह्या नारळाचं महत्त्व सांगितलेलं आहे. श्रीफळ हे शुभ आहे आणि ते सुख समृद्धी आणि सन्मान, उन्नती आणि सौभाग्याचं सूतक आहे. त्यामुळे असा जर नारळ तुम्ही तुमच्या कोणत्याही धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये जर तिथे तो स्थापन केला तुम्ही तर नक्कीच तुमच्या धंद्यामध्ये खूप भरभराटी होईल आणि सुखसमृद्धी नांदेल. सन्मान करण्यासाठी सुद्धा नारळ आणि शाल दिली जाते. सामाजिक चालीरीतीमध्ये सुद्धा नारळ भेट देण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभकार्याच्या वेळी नारळाची पूजा केली जाते. एवढं सारं महत्त्व असताना असा कोंब आलेला नारळ तर किती पवित्र असेल याचा तुम्ही विचार करा. त्यामुळे असाही नारळ तुम्ही कुठेही फेकून न देता तुम्ही तो तुमच्या घराच्या परिसरामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही तो लावा. जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही तो स्वामी मठाच्या आसपासच्या परिसरामध्ये तो तुम्ही लावू शकता. पण असा नारळ तुम्ही चुकूनही कोणाला देऊ नका, कारण तुम्ही जे पुण्य कमवलेलं आहे ते त्या नारळामध्ये साठलेलं असतं आणि असा नारळ म्हणजे देवाने तुम्हाला दिलेलं तुमच्या भक्तीचं एक प्रकारे फळ असतं. आणि तो नारळ तुम्ही जर तुमच्या कोणत्या व्यवसायामध्ये, कोणत्या बिझनेसमध्ये जर तिथे तुम्ही लावला तर त्याची नक्कीच भरभराटी होते, हे तुम्ही लक्षात घ्या.